ए संकू, तुझा वाढदिवस आहे आज, पार्टी द्यावा ना आम्हाला.
बोल ना.
हा संकू, द्यावाच लागेल बरं का पार्टी.
आयला संकू द्यावाच लागेल गड्या.
यायला दिली असती पण माझ्याकडे पैसे नाही राव.
नाही राव, तू मागच्या
आयला संकू कायम
तो
आयला संकू
वेळेसच
दरवेळेसच
पण कायम
गेलो होता
राहतो.
आहे.
राव.
बरं चला, देतो मग तुमच्यासाठी काही पण.
आयला कोणत्या हॉटेलला जायचं पण?
आता तुम्हीच सांगा भाऊ कुठं जायचं.
कुठं जायचं रे, कुठं जायचं रे?
तूच सांग भाऊ, तू
नाही होय, तू ठरव.
तू सांग बुवा आता, तू तो हा खर्च आहे म्हणलं तोच सांगाय पाहिजे ना.
नेणार आहे म्हणल्यावर तूच सांगावं लागेल.
बरं जाऊ, आपल्या इथं जवळ येस हॉटेल नाही का, तिथं जाऊ मग आपण.
चालेल, मग गाडीचं कसं रे अण्णा, तुमच्या काय ना गाडी?
बर चला, मी एक गाडी घेतो मग.
अरे माझ्या तर काय गाडी नाही हो.
आणखी मग
आयला माझ्याकडे एक सायकल आहे, जमन का?
हा जमन
जमन ना?
जमन ना.
ना.
हा.
जमन चल.
हा बरं, या का येऊन.
मग तुम्ही गाडी न ते घेऊन या, आम्ही तोवर इथं बसतो मग.
हा
मी आणतो
हा, या गाड्या घेऊन या.
बरं बरं, या लवकर.
सायकल.
येतो
टापक्याने या,
हो हा चला.
आम्ही घेऊन मग हा.
टापक्याने बरं का.
हा चालेल
लवकर या.
हा लवकर या.
चालेल.
हे गाडी आण तोवर आपण बसू.
हा चालेल चालेल.
बर बर बर, तर लावून ये. आयला कधी येते काय ना होय.
हा ना राव, लय टाइम लावला राव त्यांनी.
हा राव, लय टाइम लावला राव.
आले आले.
हा आले आले, चला.
ए, आले राव, आले.
चला चला चला
चला, ए चला बसा.
चला चला, येऊ द्या गाडी आम्हाला.
अरे पेट्रोल टाकावं लागेल बरं का.
ए मग नाही जमायचं रे भाऊ. ए चला आपलं सायकल.
ऐकलं बरं.
थांब रे, मला बसू पुढं.
ए चला.
चला जाऊ असं आप-
अय, चला मग.
हा चला.
अरे इथं चार्जिंग गाडी आहे.
ए आम्हाला येऊ द्या.
येऊ द्या ए, आम्हाला येऊ दे ए.
आयला गेले राव आता हे.
आयला चला बरं आपण जाऊ मग आता, जाऊ द्या आपलं सायकल,
चला आपण आता चला.
आयला आपल्याला कसं तरी जावंच लागेल.
चला. बस बस संकू चल.
चला चला रे.
सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व सायकल पर.